अखेर खास विमानाने नागपूर दौरा करून आलेले उत्तमराव जानकर आपल्यासोबत आहेत. आत्ता त्यांच्या प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक झाली. आत्ता या बंगल्याच्या समोर जवळपास 5 ते 6 हजार कार्यकर्ते जमलेले होते. बैठक संपलेली, आपल्यासोबत भाऊ आहेत. काय नेमकी बैठकीत प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक पदाधिकाऱ्यांची होती, कशा रीतीनं चर्चा झाली, मुळं आज तुमचं नागपूर दौऱ्यात काय काय घडले?
नाही, आत्ता जी बैठक झाली या ठिकाणी <clears throat> ती प्रमुख एक 10 ते 20 लोकांची बैठक होती.
बाहेर एवढी गर्दी आहे की
या लोकांना तिथं नागपूरमध्ये संध्याकाळी 7 वाजता बसून आम्ही आमची बैठक कधी घेणार आणि त्याचं नियोजन काय करणार या संदर्भामध्ये बैठक घ्यायची होती आणि ती आमची बैठक आता झाली. आमची 19 तारखेला सायंकाळी 5 वाजता सगळ्या तालुक्याची बैठक या ठिकाणी होणार आहे आणि त्या बैठकीमध्ये सारासार विचार करून सगळ्याशी चर्चा करून योग्य तो निर्णय त्या ठिकाणी जाहीर केला जाणार आहे.
आता बाहेर एवढी मोठी संख्या आहे कार्यकर्त्यांची.
नाही, ते अचानक त्यांना ते कळाल्यामुळं आपल्या परस्परच निर्णय होतो का काय म्हणून कार्यकर्ते स्वतःहून आलेले आहेत, अशामुळं तो गर्दी वाढलेली आहे.
आता सगळ्या महाराष्ट्राला प्रश्न पडला आहे, फडणवीसांची तिसरी बैठक तुमची जी झाली कालची आजची, ते काय नेमकं काय होतं अपेक्षित, जी कार्यकर्त्यांची भावना होती त्यांच्या कानावर टाकली का?
नाही, निश्चितपणानं 1 लाख लोकांचा जो आक्रोश आहे या तालुक्यामधल्या आणि निश्चितपणानं सोलापूर लोकसभेच्या उमेदवारीच्या विषयानं ती 1000% उमेदवारी मिळणार हे गृहीत धरून सोलापूर जिल्ह्यातली जवळजवळ 4-5 लाख धनगर समाज आणि मला मानणारे कार्यकर्ते सगळ्या समाजातले मराठा समाजासह बरेच गेली 30-35 वर्ष झाले मी या सोलापूर जिल्ह्यामध्ये काम करतो आहे. सगळ्या तालुक्यामध्ये सगळे प्रमुख कार्यकर्ते मला ओळखतात आणि मी <clears throat> leader म्हणून गेल्या 15-20 वर्षापासून याही तालुक्यामध्ये काम करतो आहे. त्यामुळे जिल्ह्यातल्या सगळ्या छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांचे माझे संबंध आहेत, त्या सगळ्या लोकांना खूप वाईट वाटलं. आणि ज्या दिवशी राम सातपुतेंची उमेदवारी जाहीर झाली, सोलापूर जिल्ह्यामध्ये सन्नाटा पसरल्यासारखा झाला होता.
नाही, ते आज आता बैठकीत काय झालं, तुम्ही ते त्यांच्या कानावर घातलं का सगळं?
हे सगळे मुद्दे त्यांच्या कानावरती घातले. त्यांना सांगितलं की वारंवार अन्याय होतोय आणि त्यामुळे कार्यकर्ते आज ऐकण्याच्या मनस्थितीत नाहीत. भारतीय जनता पार्टीवरती एवढा राग लोकांचा झालेला आहे की थेट मोहिते पाटलांशी आपण साटलोटं करू या
म्हणजे 40-50 वर्ष ज्यांच्याशी वैर घेतली,
वैर घेतलं ते वैरसुद्धा लोकांना छोटं वाटायला लागलं. इतका पक्षाने घोर अन्याय आमच्यावरती केला. ही भावना जिल्ह्यातल्या सगळ्या लोकांची आणि विशेषतः आमच्या तालुक्यातल्या लोकांची झालेली आहे.
मग आता काय फडणवीस काय म्हणले?
मग याच्या बाबतीमध्ये आम्ही जे आमच्याकडून अन्याय झाला त्यांनी कबूल केलं, वारंवार झाला हेही कबूल केलं आणि भविष्यामध्ये तुम्हाला ताकद देऊ, तुम्हाला सगळ्या प्रकारच्या मदती करू अशा पद्धतीची भूमिका त्यांनी सकारात्मक मांडलेली आहे. ती भूमिका आम्ही त्या 19 तारखेच्या <clears throat> बैठकीमध्ये कार्यकर्त्यांच्या समोर मांडू.
आता ही सगळे आबा बिबा सर्व ज्येष्ठ मंडळी तुमच्या सोबत आहेत, तुमचे जुने सहकारी आहेत, त्यांना ही भूमिका पटली आहे जी आज फडणवीसांनी सांगितलेली आहे ती?
नाही, आमच्यात बी कार्यकर्त्यामध्ये थोडंफार मतांतर आहे. सगळ्यांची भूमिका काय साट्यालोटीची नाही, काय कार्यकर्त्यांची अशी भूमिका आहे की वेगवेगळी भूमिका आहे. काय कार्यकर्त्यांना असंही वाटतं की मी लोकसभेलाच उभं राहावं, अशा अनेक भूमिका आहेत. पण आम्ही सगळे मिळून एकत्र बसून तो योग्य तो निर्णय घेऊन एका ट्रॅकवरती आम्ही जाऊ.
आता ह्याच्यामध्ये उद्या उमेदवारी अर्ज भरला जाणार आहे. उत्तम जानकर फडणवीसांच्या सोबत त्या अर्जात असतील.
फडणवीस साहेबांनी मला स्पेशल निमंत्रण आजच्या बैठकीमध्ये दिलं होतं, तुम्ही आलाच पाहिजे असंही सांगितलं होतं. पण आता इथं कार्यकर्ते आल्यानंतर अशा कार्यकर्त्यांनी सगळ्या अशा भूमिका घेतली की आपला निर्णय झाल्याशिवाय तुम्ही <clears throat> कोणाचाही उमेदवारी अर्ज भरायला जायचं नाही, नसेल तर मग तुमचा उमेदवारी स्वतःचा अर्ज भरा, आम्ही त्याच्यासाठी येऊ. दुसऱ्या कोणाचा आपला निर्णय झाल्याशिवाय आज तुम्ही एकाचा अर्ज भरणार, उद्या निर्णय दुसराच झाला समजा, तर त्या ठिकाणी काय करायचं, अशा पद्धतीची भूमिका घेतल्यामुळं <clears throat> त्या ठिकाणी मी त्यांना हे कळवीन की मी येणार होतो, परंतु कार्यकर्ते आमची 19 तारखेची बैठक झाली आणि आमचा जो काही निर्णय होईल त्या पद्धतीने आम्ही प्रचाराला आणि कामाला लागू. अर्जाला नसेल तर कोणाच्या तरी नारळ फोडायला नक्की असो.
काय नेमकं आश्वासन काय दिलेलं आहे फडणवीसांनी?
नाही
तुमच्याशी चर्चा जी झाली त्या ह्याच्यामध्ये आश्वासन काय दिलं? त्यावेळी कोण कोण होते? खासदार होते, अजून कोण कोण होते?
नाही, खासदार होते माझे मित्र शहाजीबापू पाटील होते, जयकुमार गोरे होते आणि आम्ही चौघच होतो आणि पांडुरंग आता ते वाघमोडे होते, आम्ही 5 जण होतो. आणि चर्चा ही न्याय अन्यायाची झाली आणि इथून पुढं तुम्हाला ताकद देऊ, सगळी मदत करू, तुमच्यासाठी स्पेशल हे करू. मोहिते पाटील असल्यामुळे तुम्हाला मदत करता येईल नाही, आता मोहिते पाटील गेले, तुम्हाला मनापासून ताकद देऊ. आजपर्यंत झालं म्हणजे अन्याय केला हे मान्य केलं
अन्याय केला ही मान्य केलं.
विधान परिषद का विधानसभा काय सांगितलं?
नाही. तुम्ही काय विधानसभा विधान परिषद तुम्हाला जे करायचं ते करा, रान मोकळंच आहे त्यांनी सांगितलं. आता काय तो सब्जेक्टच नाही.
देऊ न देऊ पण अन्याय केला ही मान्य केलं.
नाही नाही, आपल्याला विधान परिषदेला पाठवणार, मंत्री करणार म्हणून जी चर्चा बाहेर होती, राज्यमंत्रीपद या लगेच ह्याच्यात दिलं जाणार आणि जे काही अडीअडचणी धनगर समाजाच्या आरक्षणाचा विषय असेल बाकी
नाही, मंत्रिपदाची वगैरे त्यांनी ही दिली नाही त्याला. आमचं 3 पक्षात सरकार आहे आणि ह्याच्यामध्ये आत्ता 2 महिन्याचा कालावधी आहे, त्यामुळं त्याचा विस्तार वगैरे तर काही होणार नाही. त्यांनी स्वतःहूनच चर्चा केली त्याच्यामध्ये आणि मंत्रिपदाचा विषय वगैरे विषय त्याच्यामध्ये झाला नाही किंवा आश्वासन पण दिलं नाही.
आमदार आमदार आमदारकी
हां, आमदारकी तर 2 महिन्यांना आता निवडणूकच आहे.
6 महिने कुठले 2 महिने, 8 महिने अजून.
निवडणुकीमध्ये नाही, ते 2 महिने पुढं लवकर निवडणुका घेणार आहेत. हे लोकसभा झाल्याबरोबर ते निवडणुका घेणार आहेत.
बरं, म्हणजे थेट विधानसभेलाच उभा करायचं म्हणतायत.
हां, विधानसभेला किंवा तुम्हाला परिषद पाहिजे तर परिषदही देता येईल असं त्याने आश्वासन दिलेलं होतं.
आता लगेच काय आहे?
आता लगेच काय नाही, 2 महिन्यानंतर निकालानंतर त्याच्या पुढं बनवायला करायला अजून 2 महिने म्हणजे विधानसभेची निवडणूक आली असं.
मग ती तर काही आपल्या आपण लढणार कार्यकर्ते आहेतच की सगळे.
हो आहे तेच की, आहे तेच आहे.
मग विधानसभा का परिषद हे ह्याचं उत्तर फक्त पाहिजे महाराष्ट्रालाही पाहिजे.
नाही, ते देतो म्हणलेत, पण आता त्यांच्याकडे वेळ नाही ना द्यायला म्हटलं तरी तेवढी वेळ शिल्लक नाही.
विधान परिषद द्याल का आता आहेच ना लगेच?
नाही, आत्ता लगेच बी परिषद नाही त्याला. जे 12 जागांचा विषय आहे तो कोर्टामध्ये आहे आणि पुढच्या जागा नेमायच्या म्हणलं तर त्याला सप्टेंबर ऑक्टोबर येतोय आणि यांना निवडणुका ऑगस्टमध्ये घ्यायच्या आहेत.
पण काही करून जर झालं तर आमदार हे होणार हे एवढं नक्की.
हा, हे पक्का आहे की आमदार तुम्हाला करू म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे.
धनगर आरक्षण. तर हे होते उत्तम जानकर. तिसऱ्या बैठकीनंतर त्यांचं समाधान झालेलं आहे. प्रमुख कार्यकर्त्यांशी त्यांनी संवाद साधलेला आहे, पण सर्व कार्यकर्त्यांना 19 तारखेला बोलवलेलं आहे. त्यामुळं उद्या देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत निंबाळकरांचा अर्ज भरायला उत्तम जानकर जाणार नाहीत आणि 19 तारखेला त्यांचा ज्यावेळेला सर्वांशी चर्चा होईल, डायलॉग होईल आणि त्यातनं जो निर्णय होईल त्या निर्णयानंतर कोणाच्या पाठीशी राहायचं हे त्यावेळी ठरलं जाणार आहे. त्यामुळं उत्तम जानकर फडणवीसांच्या सोबत अर्थात निंबाळकरांच्या सोबत जाणार की स्थानिक उमेदवार म्हणून पुढच्या विधानसभेच्या दृष्टीनं मोहिते पाटलांच्या मागं राहणार, ह्याचा निर्णय 19 तारखेला होणार आहे. कॅमेरामन सचिन जाडेसह सुनील दिवाण, ABP Majha, Velapur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.